Kalpesh Phulore. Phulore Phulore. अरे मारा. आज सगळी मटण घेऊन थांबले आम्ही बसलो. बाबा जाम ऊन आहे, ऊन जाम आहे म्हणून आतमध्ये गाडीनं बसलो, जरा एसीन बरा वाटते. रात्रभर झोप नाही लागली ना. मामाच्या घरात रताली घ्यायला आले. काय मामा वलिकला का नाही मला आता? बाबा रताली बिताली हानका नाही?
लवकर आले ना, लवकर आले ना.
नाही आता परत ये ना, आता गणपती घेवाला ना.
हे कसे?
रताली हान का बारकी रताली? हा रताली बारकी आयला यंदा बारकी. नाश्ता करायला बसलो तुझ्या दुसऱ्यांदा नाश्ता करायला बसलो.
नाही नाही, पहिल्यांदा करता नाश्ता मी आता.
खोटाड्या. नाही बुर्जी, उकडलेल्या अंड्यांची बुर्जी केली नाही या. अरे तुला नाही करा खात. हे बघ उकडलेले अंडे आता गाऱ्याने सोय केली बघ, उकडलेले अंडे. तू बी खा चल.
खाल्लं मी.
खाल्लं का? मजा आली का नाही? मग आता पुढची ट्रिप कधी निघल? लवकरच. काय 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 काय. सो गुड मॉर्निंग गाईज, आज आहे आपला सेकंड डे फार्म हाऊसवर. आता सकाळी सकाळी उठलोय, सकाळी म्हणजे आता 11 वाजलं. मी उठलेलो सकाळी 8लाच, पण झोपलो रिटर्न. यावेळी सगळी उठलेली. आता नाश्ता वगैरे केलाय. आता मी अजून नाश्ता नाही केला. आता पहिला जातो मार्केटला. मार्केटला मटन वगैरे आणायचं आहे, मटन वगैरे आणतो. बघूया आता मार्केटला काय आहे आणि काय नाही. काय दोघं तिघच हे दोघं जण निघलं. अरे वा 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 वा. तर चला निघतो आता मार्केटला जातो, बघू मटन वगैरे काय भेटते ते आणतो. मावळा वगैरे भेटला तर बरं आहे जरा, चिकन वगैरे. चला भेटूया आपण पुढे. तुम्हाला दाखवतो बा बारीक पोरांचं कसं एन्जॉयमेंट चालले एकदम. यावेळी तर काय निघायचं नावच नाही घेत.
आम्ही निघणार नाही. यो बघा.
हे बघा स्विमिंग पूल मध्ये आले तेव्हा स्विमिंग पूल मध्ये सकाळी सकाळी उठले ना डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये. डेंजर आहेत बाबा एकदम.
आता आलोय मटण घेवायला. आता साई गावान हे बघा, हे तुम्ही बघू शकता पुढे इकडे साई गाव आहे पनवेलचा. याच्या पुढे पेन पेन गावात आहे बघा. मटण घ्यायला थांबलं, राजा साई मटण घ्यायला थांबले. आम्ही बसलो. बाबा जाम ऊन आहे, ऊन जाम आहे म्हणून आतमध्ये गाडीनं बसलो, जरा एसीन बरा वाटते. रात्रभर झोप नाही लागली ना, मी तर झोपलो मस्तपैकी.
बाबा झोप, मला झोपा दिला. एसी सवय खराब आहे ना माझी.
याला एसीची सवय आहे ना, मला बी एसीची सवय आहे, पण याला दिवसा दिवसभर अख्खी एसी लागते म्हणून याला झोप नाही लागली. मी झोपलो मस्तपैकी एकदम. जरा उठला ना, नाश्ता पण नाही केला.
लोलो होतो.
इच्छा चालली काहीतरी आहे नाश्ता करून जावा जिथं काय भेटते का बघू.
आहे ना मास्टर
त्या मामाच्या इकडे रत्ताली घ्यायला थांबता, ते गणपती घ्यायला येतो ना आपण दरवर्षी त्या मामाच्या घरात रत्ताली मस्त आहे की भुजून खाऊ जरा एक दोन तिकडं, मग रत्ताली घेतो.
तो रताली मला पण घेवायला रताली
चला भेटूया आपण पुढे तिकडेच. आता आले हो रत्ताली घेवायला मामाच्या घरात. मामाच्या घरात रत्ताली घेवायला आले. काय मामा वलिकला का नाही मला आता? बाबा रत्ताली बित्ताली हानका नाही
त्यावेळी जरा लवकर आले ना, लवकर आले ना.
नाही आता परत ये ना, आता गणपती घेवायला ना.
हा हे कसे
रत्ताली हान कर बारकी रत्ताली.
नाही ना
हा रत्ताली बारकी आयला यंदा बारकी रत्ताली आण. बाबा कोणी येईल बघ. अरे कोणी वगैरे आण. मामा रत्ताली मोठी काय आण?
नाही मध्ये महाग.
मग केव्हा येतील? मी परत गणपती बघायला येईन, भेटतील का?
गणपतीत भेटणार.
मग भाजून आपल्याला काही नाही भेटणार रताली भाजून.
ये शेंगा पण नाही भाजलेल्या.
बारकान जाम यंदा स्टॉकच नाही मामाच्याकडे काही मोठं. या बघ, या काय रे रोशन दया काय आहे? काय 50 बा काहीच नाही. रताली काही नाही अरे, असताना असताना मोठं आणली काहीच नाही. अरे ही बारकी आणि काहीच नाही, काही नाही मामाच्याकडे स्टॉक नाही यंदा. आता गणपती बघायला येणार. चला आता गणपती, आता गणपती येऊ तवा काही नाही. चल हे आंबा आणि तुता बुरडे आपण खाल्लं पहिल्यांदा. आंबा किती? हा आंबा किती?
ए 100 लावून ये.
घे. हो युट्यूब चॅनल आहे तुमचा, दरवर्षीचा व्हिडिओ आहे बघा युट्यूबला. मामाचा दरवर्षीचा व्हिडिओ आहे, Kalpesh Phulore आहे,
ए अरे उन्हात नको जाऊ.
दरवर्षीचा आहे बघा मामाचा. गणपती बघायला येते ना पेनला, तेव्हापासून दरवर्षीच आहे. Kalpesh Phulore. हा फुलोरे फुलोरे भेटेल बघा तुम्हाला युट्यूबवर. चला यंदा काही मामाच्याकडे काय आली नाही रत्ताली स्टॉकला नाही. आता गणपती बघायला येईन तेव्हाच घ्यायला लागतील. रत्ताली खावाची जाम इच्छा होती पण आता रत्ताली काही भेटली नाही. रत्ताली खावाची इच्छा होती जाम भाजलेली नाही रे. कशी कोण होती गेल्या वर्षी हा जागेवर बाबा कवडी खाल्ली आम्ही बघली नव्हती का?
आपल्याकडचे रताली घेतो. अरे भारी बाबा कावर खात होता बघ, मजा येत होती ना अशी.
टेस्ट जबरदस्त, एक नंबर.
अरे टेस्ट पण भारी ना.
आम्ही घे घे केली, आम्ही कवरी घेतलेली, मी 8-9 किलो घेतलेली, घाऱ्यानी बीजी वेगळी. आता आलो जरा सामान वगैरे घेऊन, तर चाललो जरा नाश्ता करता, जाम भूक लागले. तुम्ही केला का नाश्ता? तुम्ही सगळे केला?
केला केला, आम्ही सगळ्यांनी केला.
अरे मीच आवडतं, जाम भूक लागले, आता नाश्ता करतो. बघू आता नाश्त्याला काय येतं. कांदा पोहे आणि काय मटण आहे वाटतं. उठलो, अजून नाश्ता वगैरे काहीच केला नाही. आता नाश्ता करायला बसलो. तुझ्या दुसऱ्यांदा नाश्ता करायला बसलो.
नाही नाही, पहिल्यांदा करता नाश्ता मी आता.
खोटाड्या. बुर्जी, उकडलेल्या अंड्यांची बुर्जी केली नाही या तर तुला नाही करा खात. हे बघ उकडलेले अंडे, आता घाऱ्यानी सोय केली बघ उकडलेले अंडे. तू बी खा चल.
कोणाला खाल्लं मी.
खाल्लं कांदा पोहे ना भाकरी मस्त पैकी गरम.
सोलून तर दे ना.
ये नाही रे थांब, सोलून बिलून नको दे. अरे मारा मार मार मार. नाच. रावचे मसला. ए थ्री.
तर चला मित्रांनो, आता निघतोय घरी जायची वेळ झाली. आता आपला चेकआउट आहे, 4चा चेकआउट आहे. आता 4 वाजलेले आहेत. ते बघा बॅगी वगैरे भरत घेतलेच सगळे, सामान वगैरे भरला, आता निघतात सगळी. इकडं बसलेत बघा. बाकीचा आजूबाजूचा परिसर एक नंबर होता फार्म हाऊसच्या. आपला फार्म हाऊस त्या साईडला होता, मागच्या साईडला आहे त्याच्या, पण आजूबाजूचा परिसर एक नंबर होता. स्विमिंग पूल पण भरपूर मोठा होता. फक्त एकच कमी झाली का पाऊस नाही पडला, तरी काय नाही, एन्जॉयमेंट भरपूर केली. तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटलाच असेल. तर चला मंडळी, आता आमचा फुल एन्जॉयमेंट झालेला आहे. आता फार्म हाऊसचा चेकआउटचा वेळ झालेला आहे, तर आम्ही निघतोय आता. तर भरपूर एन्जॉयमेंट कशी झाली आपली, एकदम मजा आली का नाही? मग आता पुढची ट्रिप कधी निघल? लवकरच. काय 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 काय. तर चला आपली पुढची ट्रिप आपण फुल एन्जॉयमेंट करू, जाऊया कुठेतरी, नंतरच भेटूया आपण पुन्हा एकदा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.